अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही राज्यात गेल्या अनेक वर्षापासून समाजातील ज्या अनिष्ट प्रथा परंपरा आहेत त्या नामशेष करण्याचं काम करत आहे किंवा त्यावर काम करताना आपल्याला दिसत आहेत. श्रद्धा पाळा पण अंधश्रद्धा पाळू नका असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते आहेत जे अनेक वर्षापासून या समाजात कार्यरत आहेत. सर, काय सांगाल, समाजात ज्या अनिष्ट रूढी परंपरा आहेत त्यावर कसं काम करता आणि काय प्रकार असतात?
खरं तर आत्ता सध्या भारतीय समाज हा विवेकी बनणं गरजेचं आहे आणि समाजामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत होणं गरजेचं असताना आजच्या एकविसाव्या युगामध्ये सुद्धा आपण जुन्या परंपरागत कुठल्या तरी अठरा प जुन्या काळा कालखंडामध्ये जगतोय काय अशा पद्धतीचं वागण्याची सध्या लोकांमध्ये प्रथा भयंकर वाढलेली आहे. कालच मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये एक जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत एका भोंदूबुवावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर करणी करता येत नसते, परंतु नवरा बायकोवरती करणी केल्यामुळं भांडणं होतात आणि भांडणामुळं संसार मोडकळीस आला आहे असा त्यांचा गैरसमज झाल्यामुळे एका बुवाकडे गेले. बुवानी त्याची इतर काही तथाकथित पूजा करून त्या कुटुंबाला जवळजवळ पंचवीस ते तीस हजार रुपयाला लुबाडलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आज समाजामध्ये आज रोजीसुद्धा करणी भानामती आणि अमानुष प्रथा ह्या वाढताना दिसत आहेत. खरं तर समाजामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत होण्यासाठी शालेय स्तरापासून जो प्रयत्न व्हायला पाहिजे तो होताना दिसत नाही. आणि आपण पाहतो आहोत की सध्या वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या संदर्भात को महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीशिवाय इतर कोणीही काम करताना दिसत नाहीत. अगदी वैज्ञानिकाच्या सुद्धा अंधश्रद्धा कशा पद्धतीनं पसरत आहेत याच्यासुद्धा आपल्याला काही घटना समोर येत आहेत. शिकलेली माणसं असूनही नवसायास बोकडबळी आणि अनिष्ट प्रथेच्या आहारी जाताना आपल्याला दिसत आहेत. हे खूप वाईट आणि चिंताजनक आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती समाजाचं आर्थिक, मानसिक आणि शारीरिक शोषण जे होतं त्या रोखण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे. आत्ता मात्र या घटनेवरून आमच्या लक्षात आलं की गावोगाव समाजजागृती होणे गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
पण परंतु सर, आता याला धर्माची देखील जोड दिली जाते, विरोध देखील होतो की तुम्ही आमच्या धार्मिकतेवर घाला घालता, टीका करता, तर तुम्ही मग कसं काम करता यावर?
खरं तर अनेक संत आणि समाजसुधारकांनी ज्या धर्मामधील ज्या कुप्रथा आहेत त्याच्यावरती हल्ला चढवलेला आहे. आणि आपण पाहतो आहोत की ज्या समाजसुधारकांनी घालून दिलेल्या वारशाचं जर पालन केलं तर आज वैज्ञानिक दृष्टिकोन प्रगत असणारा समाज आपल्याला दिसेल. परंतु त्या समाज ज्या संताचं समाजसुधारकांचे विचार हे आज अनेक जे बुवा बाबा किंवा इतर जे धर्मातील स्वतःला प्रख्यात म्हणणारे तथाकथित भोंदू लोक हे लोकांमध्ये कशा पद्धतीनं अंधश्रद्धा वाढतील, लोकांमध्ये समाजामध्ये कशा पद्धतीनं जुनीच एखादी प्रथा वाईट आहे पण तिला कसं पालन खतपाणी घालता येईल याचा प्रकार आपल्याला जागोजाग अनेक ठिकाणी दिसतोय. आणि आम्हाला असं वाटतंय की खरं तर संत आणि समाजसुधारकाचा वारसा हा पुन्हा नव्यानं समाजाला सांगितला तर नक्कीच समाज डोळस बनेल याची आम्हाला खात्री आहे.